जय जय रामकृष्ण हरी. मी रचना आणि माझ्या Sanskrit Bhasha या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंग गाथेतील प्रेमाची भक्ती आणि निष्काम सेवेची शिकवण देणारा अत्यंत महत्त्वपूर्ण दुसरा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. श्रोत्यांनो, बऱ्याचदा आपल्याला वाटते की माझा आवाज चांगला नाही, मी छान अभ्यास करू शकत नाही किंवा देवाचे करण्यात मी कुठे कमी पडतेय का, अशा एक ना अनेक शंका आपल्या मनात येतात. पण आजचा हा दुसरा अभंग आपल्याला सांगतो की देवाच्या भक्तीसाठी कोणत्याही बाह्य गुणांची किंवा साधनांची गरज नाही. गरज आहे ती केवळ शुद्ध मनाची आणि निस्सीम प्रेमाची. संत तुकाराम महाराज या अभंगातून आपल्या मनाला आणि आपल्याला स्वतःला एक अतिशय सुंदर आणि सोपा मार्ग दाखवत आहेत. तो मार्ग कोणता? चला तर मग तो जाणून घेण्यासाठी आजच्या या पवित्र अभंगाचे श्रवण आणि मनन करूया. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयावीण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. तुकाराम महाराज म्हणतात, नये जरी तुझ मधुर उत्तर, जर तुला रसाळ शब्द किंवा मधुर वचने बोलायला जमत नसतील, दिधला सुस्वर नाही देवे. तसेच जर देवाने तुला गाण्यासाठी उत्तम किंवा गोड आवाज दिला नसेल तरी पण तू हताश होऊ नकोस. याचा भावार्थ असा आहे की आपल्याला अनेकदा वाटते की देवाची भक्ती करण्यासाठी आपल्याला सुंदर गाता आले पाहिजे किंवा संस्कृतमधील कठीण स्तोत्रे स्पष्ट उच्चारता आली पाहिजेत. पण तुकोबाराय इथे आपल्याला धीर देतात. ते म्हणतात की भक्ती ही भाषेच्या सौंदर्यावर किंवा आवाजाच्या गोडव्यावर अवलंबून नसते. पांडुरंगाला तुमच्या शब्दरचनेपेक्षा तुमच्या अंतःकरणातील ओढ ही जास्त महत्त्वाची वाटते. त्यामुळे मला जमत नाही हा न्यूनगंड सोडून द्या.
नाही तयावीण भुकेला विठ्ठल ही ओळ या अभंगाचा खरा प्राण आहे. तुकाराम महाराज इथे भक्तीचं सर्वात सोपं आणि सुंदर गुपित उघड करतात. नाही तयावीण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. श्रोत्यांनो, या ओळीत तुकोबाराय आपल्या मनावरचा खूप मोठा भार उतरवतात. ते म्हणतात की आपला विठ्ठल तुमच्या मधुर आवाजासाठी किंवा तुमच्या विद्वत्तेसाठी मुळीच भुकेला नाही. ज्याप्रमाणे एका लहान बाळाला नीट बोलता येत नाही, ते बोबडे बोल बोलते, पण त्याच्या आईला त्या बाळाच्या शब्दातील व्याकरण किंवा गोडवा महत्वाचा वाटत नाही. तिला फक्त त्या बाळाचे प्रेम दिसते. अगदी तसेच विठ्ठल हा भावाचा भुकेला आहे, सुरांचा नाही. म्हणून महाराज सांगतात, येईल तैसा बोल रामकृष्ण. तुला जसं जमेल, तुझ्या हृदयातून जो भाव येईल त्या आवाजात तू फक्त रामकृष्ण असं म्हण. तुझ्या त्या साध्या हाकेनेही तो विठ्ठल धावून येईल. देवापाशी मागे आवडीची भक्ती. तुकाराम महाराज सांगतात की जर तुम्हाला देवाकडे काही मागायचंच असेल तर ऐहिक सुख किंवा संपत्ती मागण्याऐवजी त्याच्या चरणांची आवडीची भक्ती मागा. ही भक्ती कशी असावी? विश्वासेची प्रीती भावबळे. तर ती पूर्ण विश्वासाने, भगवंतावरील प्रीतीने म्हणजेच प्रेमाने आणि आपल्या मनातील भावबळाने म्हणजेच भावनेच्या सामर्थ्याने केलेली असावी. याचा भावार्थ असा आहे की आपण अनेकदा देवाकडे जातो तेव्हा काही ना काही मागण्यांची यादी घेऊन जातो, पण तुकोबाराय आपल्याला इथे काय मागावे याचा आदर्श वस्तुपाठ देतात. भक्ती ही ओझ्यासारखी नसावी, ती आवडीने केलेली असावी. जशी एखादी गोष्ट आपल्याला मनापासून आवडते तशी देवाची ओढ लागणे म्हणजे आवडीची भक्ती. महाराजांच्या मते देवाकडे देवाचेच प्रेम मागावे, कारण ते एकदा मिळाले की जगात दुसरे काहीच उरत नाही. भक्तीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे विश्वास. जर मनात शंका असेल तर ती भक्ती फळत नाही. माझा विठ्ठल माझ्या पाठीशी आहेच हा ठाम विश्वास आणि त्याच्याबद्दल वाटणारे निस्सीम प्रेम म्हणजेच प्रीती हेच खऱ्या भक्तीचे लक्षण आहे.
तुका म्हणे मना सांगतो विचार. तुकाराम महाराज म्हणतात की हे माझ्या मना, मी तुला एक अतिशय श्रेष्ठ आणि पक्का विचार सांगत आहे. तो विचार असा आहे की धरावा निर्धार दिसेंदिस. भगवंताच्या भक्तीचा हा जो निर्धार म्हणजेच निश्चय तू केला आहेस तो केवळ आज पुरता मर्यादित न ठेवता दिसेंदिस म्हणजे दिवसेंदिवस अधिक दृढ, अधिक पक्का करत जा. याचा भावार्थ असा आहे की अभंगाच्या शेवटी तुकोबाराय आपल्या मनाला उद्देशून बोलत आहेत, कारण आपलं मन खूप चंचल असतं. आज आपल्याला भक्ती करावीशी वाटते, पण उद्या जगाच्या व्यापात आपण देवाला विसरून जातो. आयुष्यात सुख येवो किंवा दुःख, परिस्थिती कशीही असो, माझं नामस्मरण थांबणार नाही हा निर्धार तुकोबांना अभिप्रेत आहे. तर असा हा सुंदर अभंग किती सोपा मार्ग दाखवला आहे तुकोबांनी. तुम्हाला हे निरूपण कसं वाटलं? तुमच्या मनातील भक्तीचा निर्धार कसा आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.